महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सोनवणेवाडी जिल्हा परिषद शाळेची इमारत पावसानं मध्यरात्री कोसळली. अनुसूचित प्रकार टळला, प्रशासन घटनास्थळी अनुपस्थित. अहमदपूर तालुक्यातील किनगाव ग्रामपंचायत अंतर्गत सोनवणेवाडी ही वार्ड क्रमांक 4 मधील जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत पावसानं दिनांक 16 ते 17 मध्यरात्री कोसळली असल्याचं गावकरी वर्गातून सांगितलं जात आहे. परंतु या घटनास्थळी कोसळलेल्या इमारतीस प्रशासनातील अधिकारी किंवा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली नसल्याचं कळत आहे. 2 दिवसांना पावसाचं प्रमाण वाढलं होतं. त्यात दिनांक 15 ते 16 दरम्यान पावसाची नोंद 42 मिमी तर 16 ते 17 रोजी 22 मिमी पाऊस झालाय. या पावसात ही इमारत कोसळली आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी अस्लम शेख यांच्याकडून.
अहमदपूर तालुक्यातील एक सोननवाडी म्हणून एक गाव आहे, ज्या ठिकाणी जिल्हा परिषदची पहिलीपासून चौथी हा वर्ग भरला जातोय. तर ते काल 2 दिवसापासून म्हणजे पावसानं जे थैमान घातलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी जी जिल्हा परिषद शाळा जी आहे इथं पडलेली आहे. तर माझ्यासोबत काही गावकरी लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय सांगाल, आपलं नाव काय?
शैलेश सोनवणे.
काय काय विषय काय आहे?
आज ही शाळेला 55 वर्ष झालेले आहेत. 55 वर्षापासून आज 10 वर्षाखाली रिपेअर केली होती शाळा. तर रिपेअर केल्याच्या नंतर ह्याचं सध्या तुम्ही समोरच बघता की काय याची विशेष हे झालेले आहे. तर आमचं म्हणणं आता सध्या एवढंच आहे की याचा सगळा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. गटविकास म्हणजे इथं ग्रामपंचायतला केला, पुढं BDOला वगैरे सगळ्यांना ते आम्ही पत्र वगैरे दिलेले आहेत. पण त्याचं काहीच कुठलाच कोणत्याच प्रकारचा कोणी इथे येऊन बघितलं नाही किंवा काहीच नाही. हा, तर आमचं आता एवढंच म्हणणं आहे की ह्या शाळेसाठी दुरुस्ती करून ह्याचं बांधकाम करून द्यावे. हा,
तर काय सांगाल काका?
मी नवनाथ सोनवणे आणि शाळा जवळजवळ एक 50 एक वर्षी शाळा आहे, म्हणजे आमच्या जन्माच्या आधीची शाळा आहे आणि ही 10-15 वर्षापासून बंदच शाळा होती. या शाळेमध्ये कोणी जात नव्हतं. पहिल्यापासूनच असं होतं की पडाय झालेली शाळा आहे, ही पडणार कोणाच्या दांगावर, म्हणून याच्यामध्ये कोणी जात नव्हतं, येत नव्हतं, बाजूलाच होतं. पण आम्ही ग्रामपंचायतला एक 2-4 बाऱ्या निवेदन देऊन शाळा पडा झाल्या, शाळा पडा झाल्या, आम्हाला दुसरा रूम बांधून द्या, पण ही कुणी बांधून दिली नाही. आतापर्यंत काही दखल घेतलीच नाही आमची शाळा. डबल डबल आम्ही बोलून आम्हाला डबल रूम पाहिजे म्हणून आम्ही 2-4 वेळेस निवेदन दिले, तरी पण पडली शाळा. आता संध्याकाळी पडली, रात्री एक 11:45 सुमारास. तर पडले तर पडले. आता ह्याच्यात दखल घेऊन आम्हाला एक नवीन 2 रूम बांधून आमच्या मुलासाठी नवीन 2 रूम बांधून द्यावे.
तुम्ही कधी कधी मागणी केली होती?
आम्ही जवळजवळ एक 3 महिन्यापूर्वी एक मागणी केली होती, त्याच्यानंतर एक 4-6 महिन्यापूर्वी एक मागणी केली होती आणि आता एक 2 महिन्यापूर्वी एक हे केले. शाळेची बी मागणी केली होती, आम्ही लेटर पण दिलेला आहे, गावाच्या सह्या करून दिले, 12 पाणी पुरावा दिला आम्ही लिहून सगळं.
तर काय रिपेअर वगैरे केलं होतं?
रिपेअर केलेला आहे, 2 वेळा रिपेअर केलेला आहे. एक 1.5-1.5 लाखाची मंजुरी आली 2 रिपेअर कराय.
काय सांगाल काका?
शाळा 50 वर्षाच्या त्या टायमाला चालू होती. तर हे आता पडाय झाली म्हणून सांगितलं होतं पंचायतला, तर त्यांनी काही नोंद घेतली नाही. रात्री 12 वाजायला ही शाळा पडली.
अच्छा. तर काय काय मागणी काय तुमची?
मागणी आम्हाला शाळा बांधून द्यावी दुसरी लेकराली.
बर.
हा.
म्हणजे दोन वेळेस तुम्हाला दुरुस्तीसाठी बजेट दिलं होतं?
दिलतो ना दोन वेळेस, ते त्यांनी दखलच घेतली नाही.
अच्छा.
हा.
काम करून देखील पडली शाळा?
हो, काम करून तितकी पडली.
खराबच काम झालेलं आहे आणि ते
हा.
अशा प्रकारचं या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. म्हणजे वारंवार शासनानं बजेट देऊन देखील, रिपेअर करून देखील तो शाळा जी कालच्या पावसामुळे पडलेली आहे, तो आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आणखी बोलूया आपण. काय सांगाल?
अगोदर लई दिवसाखाली गावासाठी शाळा नव्हती. किनगावला जायला लहान लेकरायला, लहान मुलाला त्रास होत होता. पाऊस काळ जास्त असल्यामुळं पाण्यानं जाता येत नव्हतं आणि शाळेचं इथं बांधकाम व्हायला नव्हतं, काही नाही. मंदिरावर शाळा भरत होती. जुनं मंदिर होतं, त्या मंदिरावर शाळा भरत होती. त्यानंतर गावाल्याला मागणी केली, प्रशासनानं जागा गावाल्यानं उपलब्ध उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी 2 रूमचं बांधकाम करण्यात आलं आणि चौथ्या वर्गापर्यंत तिथंच शाळा भरत होती. पण त्यातली एक रूम आहे ती 10 वर्षापासून नादुरुस्त होती. 2 वेळा रिपेअरचं काम केलं होतं, परंतु ते बी व्यवस्थित झालं नाही. आणि आता एक वर्ष झालं, सर्व पूर्ण गावकऱ्यांनी प्रशासनाला 3 वेळा लेखी दिला होता की ही शाळा नादुरुस्त आहे, पडलं तर नुकसान होऊ शकते. गावातले लहान मुलं, पालक शाळेमध्ये धाडीत नव्हती, शाळा खराब झालेली असल्यामुळं. आणि त्यामुळं आता ह्या जास्त पाऊस झाल्यामुळं ती रात्री पडली.